संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे शिवधर्म फाउंडेशनच्या गुंडांनी केलेल्या भ्याड हल्ल्याच्या बाबत पोलीस निरीक्षक साहेब, शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांना निवेदन. संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. संभाजी ब्रिगेडच्या नावात छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख असल्याच्या कारणावरून शिवधर्म प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष मराठा नेते प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे भ्याड हल्ला केला आहे. प्रवीण गायकवाड हे गेल्या 30 वर्षापासून अहद कॅनडा ते तहद ऑस्ट्रेलिया या अभियानातून प्रवीण दादांनी जे कार्य उभे केले आहे ते क्रांतीचे वादळ होतं. या वादळात हजारो तरुणांना शिक्षण, उद्योजकता, आत्मभान आणि सामाजिक सन्मान लाभले आहेत. आजही मराठा बहुजन समाजासाठी कार्यरत आहेत. तरुणांनी उद्योग व्यवसाय करून आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे यासाठी ते प्रयत्न करत असतात. त्यांच्या प्रेरणेतून 10,000हून अधिक तरुणांनी विदेशात नोकरी आणि उद्योग सुरू केले आहे. भविष्यात 20 लाख तरुणांना नोकरी व्यवसायासाठी परदेशात पाठवण्याचे त्यांचे स्वप्न आहे. दंगलीसाठी दगड उचलणाऱ्या हजारो हातामध्ये लेखणी आणि शिवरायांना डोक्यावर घेऊन नाचणाऱ्या तरुणांच्या डोक्यात शिवविचार घालण्याचे काम प्रवीण गायकवाड यांनी केले आहे. प्रवीण गायकवाड हे संविधानवादी विचारांचे नेते आहेत. ते ज्या संघटनेचे नेतृत्व करतात ती संभाजी ब्रिगेड महापुरुषाच्या सन्मानार्थ आणि मराठा आरक्षण लढ्यात कायम आघाडीवर राहिली आहे. हल्लेखोर हे गुंड प्रवृत्तीचे आहेत. त्यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करून त्यांना कडक शासन करावे. तसेच या हल्ल्यामागे असलेल्या राजकीय शक्तीचा पर्दाफाश करून भविष्यात अशा हल्ल्यांना आळा बसण्यासाठी ठोस कारवाई व्हावी. पुनश्च प्रवीण गायकवाड यांच्यावर भ्याड हल्ला झाल्याचा जाहीर निषेध. विजयराव देशमुख, तालुका अध्यक्ष, मराठा सेवा संघ, ॲडव्होकेट सुभाष लांडे, ज्येष्ठ मार्गदर्शक विक्रम दारकुंडे, लक्ष्मण गायके, तालुका अध्यक्ष संभाजी ब्रिगेड, विष्णुपंत घनवट, तालुका उपाध्यक्ष मराठा सेवा संघ, शरद जोशी, जिल्हा कार्य अध्यक्ष संभाजी ब्रिगेड, समीर शेख, शहर अध्यक्ष संभाजी ब्रिगेड, रवी डोके, नितीन देशमुख, ॲडव्होकेट ताठे भाऊसाहेब, ॲडव्होकेट भेरे भाऊसाहेब, गोविंद लांडे, सोहेल शेख, योगेश जाधव, दीपक लांडे, सूरज गुंजाळ, ॲडव्होकेट संदीप बर्डे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा महासचिव निलेश बोरुडे आदी उपस्थित होते.